आपण आज अशी रेसिपी करणार आहोत बेसनापासून. जर तुमच्याकडे भाजीकडे काहीच नाही तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आज मी इथे ठेवलेले आहे कढईमध्ये पाणी आणि याच्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे तेल, कारण इथे कोणत्याच प्रकारचा आपल्याला टाईम वेस्ट करायचा नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे तेल टाकून घेते आणि ते मी गॅस ऑन करून ठेवलेलं आहे, हे तिच्यावरती उकळायला ठेवून देते. आपला गॅसवर पाणी उकळेपर्यंत आपण इथे सुरुवात करणार आहोत. तर इथे घेतलेलं आहे मी बेसन आणि बेसनामध्ये मी टाकून घेते लसण आणि आल्याची पेस्ट, थोडीशी हळद, तिखट. तिखट थोडं कमी टाकायचं आहे कारण आपल्याला भाजीमध्ये पण तिखट ॲड करायचं आहे रश्श्यामध्ये, त्याच्यामुळे ते कमी तिखट ॲड करायचं जेणेकरून खूप जास्त तिखट लागणार नाही आपल्याला. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते मी आणि मीठ पण इथं कमीच घालून घेते मी. आणि थोडासा काळा मसाला आणि खूप सारा कोथिंबीर. आणि आपण याला आता छानपैकी ते घट्ट मळून घेणार आहोत. याचे आपल्याला करायचे चुनगोळे, कोणी चुनगोळे म्हणतात, आता विविध भागामध्ये वेगवेगळे नाव असतात, त्याच्यामुळे आमच्याकडे याला चुनगोळे म्हणतात. आता मी याच्यामध्ये छानपैकी याला मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे भाजीला काहीच नसले तर तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. आता इथे याच्यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून घेणार आहोत. अगदी आपल्याला एक घट्ट ठेवायचं आहे कारण ते आतून पोकळ झालेले पाहिजेत आपल्याला, त्यामुळे इथे आपण याला छान घट्ट करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता याला मी या अशा पोझिशनमध्ये याला घट्ट करून घेतलेलं आहे. तुम्हाला याच पद्धतीने इथे याला भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी ठेवलं, त्याला उकळी आलेली आहे, तर आपण हे तिच्यामध्ये सोडून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण आता हिच्यामध्ये छोटे छोटे चुनगोळे, डुबुकोड्या, आता काय म्हणतात तुम्ही मला नक्की सांगा तुमच्याकडे याला. हिच्यामध्ये आता मी छानपैकी ते सोडून घेणार आहे. कारण याचं कारण असं आहे की रस्सा भाजीमध्ये या लवकर शिजून तयार होतात, त्याच्यामुळे मी या पद्धतीने ते त्याला छानपैकी शिजून घेते. तर आता मी सर्व हिच्यामध्ये टाकून घेते. माझ्या मुलाला खूप आवडतात. तुमची तर नक्की हा बेत करून बघा. तुमच्याकडे जर भाजीला काहीच नसेल तर ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट होते याची. कारण बेसन वगैरे तर आपण नेहमीच खातो, त्याच्यामुळे तुम्ही एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा.
आता मी ते पूर्ण सोडून घेते याला छानपैकी. आणि हे चुनगोळे आपल्याला गरम पाण्यात म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचे, नंतर ते काय होतं तुमच्या पॅनला चिपकून राहतात त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता काही सेकंदामुळे ते फुलून तयार होतात. तर आपण याला पाच मिनिटांसाठी याला छानपैकी ते उकळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण करूया भाजीची रश्श्याची तयारी. तर तुम्हाला मसाला तर आपण सर्वच करतो, तर मी तुम्हाला दाखवते की मी याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहे रस्सा भाजीमध्ये. ते आपले चुनगोळे शिजून तयार झालेले. आणि इथे माहिती का खूप कमी वेळ लागतो, कारण मी ते वेळेचे भान ठेवूनच इथं व्हिडिओ बनवते, कारण खूप मोठा व्हिडिओ केले की कोणी बघत पण नाही, त्याच्यामुळे मी ते छोट्या व्हिडिओमध्ये खूप काही समजावून सांगते. तर अगदी कमी पाच मिनिटात इथे आपले चुनगोळी शिजून तयार झालेले तुम्ही बघू शकता. आणि चुनगोळी सु शिजेपर्यंत इकडे मी सगळी भाजीची तयारी करून ठेवली, तुम्हाला दाखवते मी. तर इथे मी घेतलेले तीन कांदे स्लाइस केले करून, खोबरे, लसण आणि अद्रकची पेस्ट आणि आपल्याला लागणारे कोथिंबीर. तर आपण आता हे मसाले भाजून घेते, कारण सर्वांना माहिती की कसावे कसे भाजावे लागतात, तर मी हा व्हिडिओ बनवणार नाही. आता मी ते मसाले भाजून घेते. तर इथे मी आता सर्व मसाले भाजून घेतले, ते शेंगदाणे, खोबरे आणि हे आपण आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत थंड झाल्यानंतर. तर आता इथे मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर काढून घेते. इथे आपल्याला पाण्याचा वापर करावा लागणार आहे, त्याच्यामुळे इथे थोडंसं पाणी ॲड करायचं मी तुम्हाला सांगून ठेवते, कारण मी एवढा मोठा व्हिडिओ काढणार नाही आहे. आता मी इथे काढून घेते हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. तर इथे मी खोबरं आणि कांदा, अद्रक आणि लसणाची पेस्ट आपल्याला मिक्सरमधून करून घ्यायची, म्हणजे आपल्याला रस्सा भाजी करायची, त्याच्यामुळे मी इथे आता हे मसाले काढून घेते. आता मी सर्व याच्यामध्ये टाकून घेते आणि छानपैकी याची पेस्ट करायची आपल्याला बारीक. इथे थोडासा पाण्याचा वापर आपल्याला करावाच लागणार आहे. तर इथे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण मी इथे गॅसवरती कढई ठेवते. तर इथे मी टाकून घेतले दोन चम्मच तेल. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकायचं. मी प अगोदर पण तुम्हाला सांगितलेले, कारण कोणाला कमी कोणाला जास्त, पण शक्यतो तुम्ही जास्त तेल खायचं, भाजीमध्ये जास्त तेल पण नको आपल्याला. तर आता मी ते सर्व मसाला टाकून घेते आपण बारीक केलेला. तर इथे आपण आता छानपैकी तेल सुटेपर्यंत इथे मसाला तेलामध्ये भाजून घेणार आहोत आपण. याचा कलर बदलतो, तुम्हाला लगेच समजून जाईल. तर इथे आपल्या मसाल्याने साईडने तेल सोडले, त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हळद आणि मसाला. आपला घरातलाच मसाला आहे, काळा मसाला याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी ते दीड चम्मच मसाला ॲड करून घेते. आता परत आपण इथे याला परत छानपैकी तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तिखट. तिखट आपल्या अंदाजानुसार इथे आपल्याला टाकायचं आहे. खूप तिखट असेल तर आपण कमी वापरायचं आणि जास्त असेल तर. आता परत मी इथे छानपैकी मिक्स करून घेते, कारण कोणाकोणाला मसाल्याची भाजी खूप तिखट आवडते, त्यानुसार तिखटाची आवड आपल्यानुसारच असते. आता याच्यामध्ये टाकून घेते मी कोथिंबीर. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि छानपैकी परत इथे आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे या पद्धतीने. जर तुम्ही असा मसाला शिजवून घेतला तर याच्यावरती तरी जी आहे ना ती छानपैकी बसते, त्याच्यामुळे इथे छानपैकी आपण परत मसाला शिजवून घेऊ. तर इथे आता आपला मसाला शिजून तयार झालेला मी याच्यामध्ये टाकून घेते चुनगोळे, डुबुकोड्या, तुमच्याकडे काय जे असेल ते, तर माझ्याकडे चुनगोळेच म्हणतात. आता आपल्याला किती प्रमाणात पातळ हवे त्यानुसार आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत. तर मला इथे थोडी पाण्याची गरज असल्यामुळे इथे मी गरम पाणी वापरून घेते. आणि थोडीशी कस्तुरी मेथी आणि आता टाकणार मी ते चवीनुसार मीठ. रश्श्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि कमी प्रमाणात टाकायचे, कारण आपण चुनगोळ्यामध्ये मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे. आणि आता थोडासा वरतून कोथिंबीर. आता इथे परत आपण एक छानपैकी उकळी घेणार आहे, कारण आपले चुनगोळे ऑलरेडी शिजून तयार झालेले आहे, त्याच्यामुळे आपण आता इथे एक उकळी घेऊ. तर इथे आपली भाजी शिजून तयार झाली, तुम्ही बघू शकता छानपैकी ते तरी पण सोडलेली आहे बघा तुम्ही. आणि खूप कमी वेळेत होती, थोडा पण वेळ लागत नाही, खूप सारा वेळ लागेल. जर तुमच्याकडे भाजीला घरामध्ये काहीच नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता छानपैकी आपण हे पोळीसोबत, भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, आज नाही तर उद्या तुमच्या घरी भाजीला काहीच नसेल तेव्हा तुम्ही ही भाजी रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि जास्तीत जास्त शेअर करा.